माणसांना समजून घेणं वाटतं तितकं सोपं नाही. निवांत बडबड करणारी माणसं मनाने मोकळी असतात हे जितकं खरं, तितकंच सत्य की ती माणसं आपलं दुःख कोणाशी शेअर करत नाही. शांत राहणारी माणसं वरवरून शांत असतात, त्यांच्या मनात काय चाललंय कोणालाही कळत नाही. त्यांच्याही मनात संघर्षच चालू असतो किंवा तो संपून गेलेला असतो. सतत हसणारी माणसं खूप सुखी असतात असं काही नाही, त्यांच्याही आत एक दुःखी रडका चेहरा असतो, फक्त ती दाखवत नाही. त्यामुळे जगात आपलंच दुःख खूप मोठं, आपणच किती मोठा संघर्ष करतोय, आपलंच कष्ट खूप अशा भ्रमात राहू नका. आपल्याही पेक्षा लोकांचे संघर्ष हे खूप मोठे आहेत, फक्त ते त्या संघर्षाचा बाहू करत नाही. आपण संघर्ष करतोय म्हणजे खूप वेगळं काही करतोय असा मनात आणून भारावून जाऊ नका. मुळात संघर्षाचं भांडवल करू नये आणि यशाचा उत्सव करू नये, कारण जेव्हा तुम्ही यश मिळवलेलं असतं तेव्हाच कित्येकाला अपयश त्यांचाही संघर्ष असतोच. होऊ शकतं त्यांचा संघर्ष तुमच्याही पेक्षा मोठा असेल.